भारतीय प्रजासत्ताकाच्या लोकशाही महोत्सवासाठी आणि ध्वजारोहणासाठी उपस्थित असलेल्या सर्व देशप्रेमी नागरिकांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास या दिवशी भारतीय संविधान आपल्या देशामध्ये लागू झालं. त्याचप्रमाणे ब्रिटिशांच्या साम्राज्याचा अस्त होऊन आपलं स्वातंत्र्याचा सूर्योदय झाला. तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो. आणि या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी राज्यघटना लिहिली, ती राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून अंमलात आली आणि तो दिवस म्हणजे खरा प्रजासत्ताक दिन. राजेशाहीचा अंत झाला, प्रजे प्रजा आणि सत्ता या ठिकाणी उदयास आली. संपूर्ण जगामध्ये आपल्या भारताची जी काही लोकशाही आहे, ही लोकशाही आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना ही सर्वात मोठी अशी ठरलेली आहे. भारतीय प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशामध्ये आज उत्साहाने साजरा होत आहे. सम तमाम देशवासियांच्या वतीने भारताचे राष्ट्रपती आज ध्वजारोहण करत आहे आणि अशा सर्व उत्सवामध्ये संपूर्ण देश सामील होत आहे, संपूर्ण देशवासी सामील होत आहे. संपूर्ण गाव खेडे आज आपापल्या गावामध्ये हा उत्सव साजरा करीत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर माळसाकोरे ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालय माळसाकोरे यांचं ध्वजारोहण माळसाकोरे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, आमचे मित्र कैलासवासी दत्तू मास्तर यांचे चिरंजीव विद्यमान सरपंच रघुनाथ दत्तात्रय ढोबळे यांनी ध्वजारोहण करावं. तसेच ध्वजाचं पूजन उपसरपंच सौ सुनंदा ढोबळे तसेच महिला सदस्यांनी करावं. त्याचप्रमाणे माळसाकोरे विकास सोसायटीचं ध्वजारोहण ध्वज ध्वजारोहण विकास संस्थेचे विद्यमान सभापती श्री पुंजराम रामचंद्र हाडपे यांनी करावं. तसेच ध्वजाचं पूजन ज्येष्ठ सदस्य गुलाबभाई पठाण यांनी करावं अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
आता जी आमचे वाळके साहेब यांनी जी सूचना आणली, या सूचनेला मी संपूर्ण ग्रामपंचायत सोसायटी आणि सर्व ग्रामस्थ, शालेय समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष यांच्या वतीनं अनुमोदन देत आहे.